गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बघूया आता सुवर्णाचं काय चाललंय ते. बनाव म्हणलं ब्लॉग. सुवर्णाचं काय चाललंय, कुठे गेली सुवर्णा?
काय हो,
काय चाललंय तुझं?
स्वयंपाकाला लागावं म्हणलं आता.
स्वयंपाकाला लागाव. अजून काहीच नाही काय केलं स्वयंपाकाचं?
दिवसभर काम आहे माझ्या मागं, कुठं ते स्वयंपाकाचं बघत बसायचं. एक तर मला लय कंटाळा येतो स्वयंपाक.
चहा पण केलेला दिसत नाही अजून.
नाही केला हो.
अगं मी आता यायचोय म्हणलं मग चहा करून ठेवायचा, स्वयंपाक करायचा, मला भूक लागती. स्वामी आली का शाळेतून? आले? अरे वा वा वा, नाव काढच तर सौम्य हजर शाळेतून. अरे वा वा. दप्तर ठेवा बाबडा.
आज स्वाम्यासाठी स्पेशल डिश केली मी, इकडे बघा.
काय केलंय सौम्यासाठी आणि श्राव्यासाठी केली काय?
हा
काय केली?
ढिंटिडेन.
अरे वा वा वा, काय केलंय हे?
गुळ शेंगदाण्याचे लाडू येते.
होय, आला का आला का आला का, मस्त केल्यात राव.
हा
या मित्रांनो शेंगदाण्याचे लाडू खायला.
भाजले सकाळी आणि दुपारी केले, कारण की नाही का सकाळी भाजले असे कडक होतात ना भाजून ठेवल्यावर.
हम्म. हां
मग सकाळी भाजले, दुपारपर्यंत ठेवले कडक व्हायला.
होय, हां.
हम्म, तव्यात ठेवलेले आणि त्याच्यानंतर मग गुळ शेंगदाण्याचे लाडू गुळ बारीक करून लाडू केले. मस्त झालेत का नाही?
हम्म, छान दिसतात अगं.
सौम्या काय करते, रोज आला ना शाळेतनं का मम्मी मला भूक लागली, मम्मी मला भूक लागली. मग ह्या टायमिंगला जेवली का संध्याकाळी झोपताना जेवत नाही, परत तिला निम्या रात्रीला भूक लागते.
हां. हम्म.
त्यामुळे म्हणलं शाळेत आल्या आल्या लाडू खात जा, चहाची काही सवय चांगली नाही.
हम्म.
आपलं हे खाल्लं रक्त बी वाढतं, पौष्टिक असतं शरीरासाठी.
म्हणजे याचं काय महत्त्व आहे नेमकं या लाडूचं?
ह्याने सगळ्यात जास्त तर रक्तालाच प्रमाण वाढतं रक्ताचं शरीरात.
हां.
ती रक्त वाढण्यासाठी स्पेशल चांगलं येतं ही. आणि स्वाम्याला रक्त कमी आहे, त्यामुळे तिचे हातपाय सारखे दुखत राहतात.
हम्म.
त्यामुळे
ते विकत पण भेटतात की असं लाडू?
विकत भेटतं, पण आपण घरी करण्यात वेगळी मजा आहे. घरी केलं तर गूळ जास्त वापरा येतो, शेंगदाणे आपण कडक चांगले भाजून. विकायचे असतात ना पांढरे शेपट दिसतात, तुम्ही बघा विकतचे आणून बघा वाटलं तर असे पांढरे शेपट दिसतात.
हां हां हां.
आणि हे आपल्या घरच्या घरी भाजून शेंगदाणे बारीक केले, परत गूळ टाकून परत मिक्सरला बारीक केले आणि लगेच लाडू वळून ठेवले, लगेच झालं.
हम्म. होय, म्हणजे आपलं घरगुती लाडूमध्ये फरक असतो का?
हम्म. फरक असतो. हम्म.
हां हां. म्हणजे आपण गुळ मग जास्त आपण गुळ पण वापरू शकतो, शेंगदाणं पण आपल्या याने भरपूर वापरू शकतो.
खाऊन बघा ना तुम्ही. हम्म.
आणि तेलकट दिसतात अगं चांगलं.
अहो शेंगदाणे असं लय भाजले ना, कडक होऊन झाले ना आणि बारीक केले ना, त्यात तेल सुटले म्हणते बघा ना, तेलकट पण आलाय त्याला.
हम्म. हे तुम्ही खाल्लं का बाळांनो?
हो.
श्राव तू खाल्लं का ग? तर मित्रांनो आपण टेस्ट करून बघू लाडू कसं काय झाला शेंगदाण्याचा.
अय श्राव इकडे, श्राव दर खा चल.
हम्म, वाह, एक नंबर लागतोय अगं खरंच.
होय ना.
विकतच्या आणि ह्याच्यात फरक आहे पण. हा, हे टेस्टी लागतोय.
हम्म. त्यामुळे आज स्वयंपाकाचं काय हे घेतलं नाही आणि त्या रोज त्या भाजीचं टेन्शन डोक्याला माझ्या.
हम्म.
स्वयंपाक एक टाइम वाटतं स्वयंपाक नाही केलेलं लय बरं.
विकतचं असं जरा सपाक सपाक लागतात आणि पांढरं शिपट जरा कसं तरी दिसतात.
होय ना.
हे दिसायला पण व्यवस्थित दिसतंय.
ते विकायच्या ह्याला साखर असते का काय हो?
असं बा काय सांगतेत ना.
कारण की नाही का ते पांढरे दिसतात विकतचे. गेल्या वेळेस आपण आणलेले नाही एकदा, पांढरे पांढरे होते ना, असे फिकट लागायचे, हे एकदम गोड होते.
हम्म. तर मित्रांनो एकदम टेस्टी लागतात बघा.
डब्यात भरून ठेवायच्यात, बंद डब्यात. बनवून अजून तास बी झाला नाही म्हणून ठेवलं त्याच्यात, डब्यात भरून ठेवणार आहे.
हां, डब्यात का म्हणून?
अहो डब्यात भरून ठेवल्यावर त्याला मुंग्या पिंग्या लागत नाहीत ना.
हां,
मग डब्यात भरायचं, झाकण लावायचं आणि मुंग्यांचा खडू साईडने वाढायचा.
आणि झाकण लावलं त्याचा वास पीस येतो का?
नाही तसं काय नसतं, डबा लावून ठेवला ना काय नाही होत त्याला.
हम्म. हम्म.
आपण उघडे ठेवणार असं ठेवलं मी ह्याच्यात. हा, आणि समजा ह्यातनं पालफिल फिरून गेले, आपल्याला कळणार आहे का पाल फिरून गेले?
हम्म. नाही.
खायला घालायचं लेकरांना ना. मग त्यामुळे
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा असं आपल्या लेकरांसाठी शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवा.
माझ्या पोरीला किरकोळ आहेत, त्यामुळे मला बनवावं लागतं त्यांच्यासाठी.
हां, म्हणजे हातपाय दुखत नाहीत, रक्त पण वाढतं लेकरांचं.
एक किलो शेंगदाणे घेतले ना, अर्धा किलो गूळ घेतला ह्याला मी.
होय.
हम्म.
हम्म. मग भरपूर लाडू झालेत की त्यात.
हा, एक किलो मध्ये भरपूर झाले. दर खा स्वामी तू पण एक.
शाळेत आली ना खा स्वाम्या चल.
काय पिल्या?
आणि टेस्ट कशी लागते सांग मम्मीने बनवलेले.
हा, छान लागते.
हम्म.
छान लागती.
तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.
Bye, भेटूया पुढच्या.
Shrav bye bye कर.
बाय बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.